शेतकऱ्याच्या खात्यावर कालपासून यायला सुरुवात झाली आणि ह्या रकमाही खूप मोठ्या आहेत. म्हणजे काही शेतकऱ्यांचे फोन आले, डॉक्टर साहेब माझ्या खात्यावर आज हेक्टरी 44,000 रुपये आले. काहींचे फोन आले, माझ्या खात्यावर 25,000 आले. आमचे एक मित्र शेतकरी भेटले, त्यांनी मला खूप धन्यवाद दिला आणि सांगितलं मला एकूण 11 लाख रुपये आले. पाथरी तालुक्यातील लिंब्याचे शेतकरी. तसे फोन येत असताना मग बरेच शेतकऱ्याचे आता फोन यायला लागले की आम्हाला आले नाही, आमच्या गावातल्या 50 जणांनाच आले, आमच्या गावातल्या 10 जणांनाच आले, बाकीच्याला येणार आहेत का, हे 75% आहेत का, हे सरसकट आहेत का? मग अशा वेळेस दिवसभर बोलावं लागत असताना आम्ही ठरवलं की फेसबुकच्या माध्यमातून आपल्याला हा विषय शेअर करावा. त्या अनुषंगानं अग्रिम म्हणजे काय, वैयक्तिक तक्रारीचे पैसे म्हणजे काय आणि या चळवळीच्या योगदानाबद्दल आपले तिन्ही सहकारी बोलले. खरं तर या परभणी जिल्ह्याच्या इतिहासात शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शेतकऱ्यांनी आयोजित केलेला भव्य मोर्चा परभणीत आपण पाहिला. अगदी 10-11 हजार खर्चामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी स्वयंस्फूर्तपणे 4 ते 5 हजार शेतकरी येतात काय आणि आपला हक्क मागतात काय, प्रशासन धक्क झाला आणि प्रशासनानं ते आपला हक्क आपल्या पदरात पाडून घेतला असं म्हणतो. जे पैसे येतात ते आपण आपला हक्क आपण पाडून घेतलाय, कोणी आपल्यावर उपकार केलं नाही. त्यामुळे सर्वप्रथम परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी स्वतःची पाठ स्वतः ठोकून घेतली पाहिजे आणि चळवळीने सुद्धा आत्मविश्वासाने पुढे गेलं पाहिजे. आता ज्यांचं अग्रिम राहिले ते आपण नक्की मिळू. ज्यांनी तक्रार केली आहे, पंचनामा झालाय, त्यांचे पैसे कंपनी लवकर लवकर द्यायला बाध्य करू. पण ज्यांनी तक्रार 23 ऑगस्टच्या अगोदर किंवा 18 सप्टेंबरच्या नंतर केली आहे आणि योग्य ट्रिगर असताना म्हणजे पाऊस 12 mm पेक्षा जास्त झालेला असताना केली असेल तर खरं तर ती कंपनीने तक्रार स्वीकारली पाहिजे होती आणि त्याचा पंचनामा करणे ही जबाबदारी कोणाची होती? कंपनीची होती. पण दुर्दैवानं बऱ्याच लोकांचा पंचनामा कंपनीने केला नाही आणि त्यामुळं कंपनी कदाचित ह्या शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचं षडयंत्र करते का काय असा संशय आहे. पण परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला मला माहित आहे की आपण शेतकरी जागृत आणि साक्षर शेतकरी आहात पीक विम्याच्या बाबतीत. पुढच्या काळात आपण कंपनी जरी आपले पैसे बुडवायचं षडयंत्र करत असेल तर आपण संघटितरित्या गाव पातळीवर जाऊन प्रयत्न करू, एकत्र होऊ, संघटित होऊ आणि कंपनीला हे पैसे मिळवण्यासाठी काय करू आपण, बाध्य करू. पण हे करण्यासाठी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा पक्षी भेद सोडून, आताचे नवीन प्रकारचे पडलेले दुर्दैवाने भेद सोडून एक शेतकरी म्हणून एकत्र यावं लागेल आणि शेतकरी म्हणून संघर्ष उभा करावा लागेल. पीक विमा चळवळ कदाचित ही आमची टीम असेल किंवा जिल्ह्यातले अजून काही टीम काम करत असतील, ते तर ते दायित्व पार पाडतात, ते करणं पाडणार आहेत. पण या चळवळीला ताकद कधी येईल? जेव्हा शेतकरी आपला हक्क मिळवण्यासाठी आपल्या जीवनातला काही वेळ, आपल्या जीवनातला काही अर्थ खर्च करायची तयारी दाखवत असेल तरच त्याला ताकद येईल आणि आपला हक्क मिळू. आपण आपल्या हक्काच्या आधारावर दरवर्षी पैसे मिळवत आहोत. यावर्षी आपण साधारणतः किती कोटी भाऊ?
450.
450 कोटी. या जिल्ह्याची DPDC फक्त 450 कोटीची आहे आता, तेवढे पैसे आपण मिळवलेत. आणि आपला अजून एक आनंदाची गोष्ट आहे, भौगोलिकदृष्ट्या आपलं क्षेत्र कमी असताना आपण महाराष्ट्रात सर्वात जास्त परतावा मिळवणारा आपला शेतकरी वर्ग आहे. गेल्या वर्षीपर्यंत आतापर्यंत जर काढला तर फार मोठा आकडा आहे आणि आपण संघर्ष केला तर आकडा अजून वाढू शकतो. आपण संघर्ष
प्रश्नाचं उत्तर द्या डॉक्टर साहेब. 25% आले तर आता हे जे येत आहेत ते 75% आहेत का, ह्याच्यावर मार्गदर्शन
बघा, तो हे 25% अग्रिम आला आहे आणि आता येते ते 75% आहेत का असा जो प्रश्न आहे, हे 75% अजिबात नाहीत. हे फक्त ज्या शेतकऱ्यांनी 23 ऑगस्टच्या अगोदर आणि 18 सप्टेंबरच्या नंतर ऑनलाईन किंवा ऑफलाईन तक्रार केली योग्य कारणासह योग्य वेळेत आणि ज्यांचा पंचनामा झाला अशा शेतकऱ्यांना त्यांनी केलेल्या वैयक्तिक तक्रारीच्या आधारावर जे पैसे आणि वेगवेगळं असण्याचं कारण आहे, जेव्हा पंचनाम्याला टीम आली तेव्हा बाधित क्षेत्र आणि बाधिताचं प्रमाण जेवढं जास्त टाकलं गेलं पंचनाम्यात तेवढे पैसे जास्त, जिथं ते प्रमाण कमी तिथं पैसे कमी. हे सरसकट अजिबात नाही. ज्या सरसकट याचा विषय होता जो बंटी सरांनी मांडला तो अग्रिमचा, तो ऑलरेडी आलेलाच आहे. सोयाबीन 7,000, कापूस 5,000, 5-6 हजार आणि तूर 5,000पर्यंत.
4, 5.
हे सरसकट नाही, 75% नाहीत. 75% ज्या महसूल मंडळात पीक कापणी प्रयोगामध्ये सरासरी उत्पन्न पेक्षा उत्पन्नापेक्षा प्रत्यक्ष उत्पन्न, सरासरी उत्पन्न हे उंबरठा उत्पन्नापेक्षा कमी आलं असेल त्याच मंडळात ते पैसे येतील.
प्रत्यक्ष
असे 2-4 काही मंडळ या जिल्ह्यात आहेत. त्याच्यावर पण कंपनी डिस्प्यूट टाकला 75%ला. जिल्ह्यात सर्वसाधारण तर नाहीच नाही. या जिल्ह्यातल्या साधारणतः 4 ते 5 महसूल मंडळात 75% राहिले येण्याची शक्यता संघर्षानंतर आहे. बाकी जिल्ह्याला 75%ची वाट बघू नये. आणि जर कोणी एखादा कार्यकर्ता किंवा नेता म्हणत असेल 25% आले आणि 75% आता आम्ही आणतो, तर तो शेतकरी तो अज्ञानाच्या पोटी म्हणत आहे समजावं, ते येणार नाही.
यानंतर एक प्रश्न आहे, 26/9/2024 ला तक्रार केली आहे पण विमा पडला नाही. पण सर तुम्ही सांगता?
जर कोणाची तक्रार ही 18 सप्टेंबरच्या नंतर म्हणजे 26 तारखेला जर तुमची तक्रार केलेली असेल आणि जर तुमचा सर्वे झाला असेल तर 100% तुम्हाला पैसे मिळतील.
आणि जर तुमची तक्रार करून सर्वे जर राहिला असेल तर आपल्याला हे पैसे मिळवण्याकरता कंपनीच्या विरोधात आवाज उठवावा लागणार आहे. आणि जर तुमचा सर्वे झाला नसेल तर आम्ही ज्यावेळेस या संदर्भात तुम्हाला आव्हान करू त्यावेळेस आपण ज्या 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 शेतकऱ्यांचा सर्वे झाला नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आम्ही आवाज दिल्यानंतर रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवावी आणि तुमचे पण हक्काचे पैसे आम्ही 100% मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही.
सरांनी जे सांगितलं आता की त्यासाठी दोन गोष्टी ठेवाव्या लागतील. एक तर आपली विमा भरल्याची पावती लागेल आणि आपण जी तक्रार ऑनलाईन केली होती तेव्हा जो मेसेज येतो, डॉकेट ID open केला जो मेसेज येतो की तुमची कंप्लेंट रजिस्टर झाली, या तारखेला तुमचा लॉस झाला होता आणि या तारखेला तुमची कंप्लेंट गेली आहे, असे जे मेसेज आहे त्याची प्रिंट आउट सुद्धा आपल्या जवळ ठेवली पाहिजे.
पावती. त्याचा डॉकेट आहे.